मित्रांनो, रानात आलतो चक्कर टाकायला मस्तपैकी. सेल्फी स्टिक काय नाही आणलं, पण आलोय असंच. हो का, जळ्याला उडीत का झालाय बघा, जळून जळून राहिलेला उडीत एवढा राहिलाय, बाकीचा काय विषय नाही. इकडून आलो तुरीतनं बघून, तुरीची काय हाला हवा आहे काय नाही. घरी होतो, गावात जायचे दळणं घेऊन मला दळायला. आज दिदीन आमचं सर गेल्यात करमायला, ते आल्यावर जावं म्हणलं पटकुनी, तेवढंच कामकाज पार पडून. दळणं लागते ते, पीठ संपल्यावर राडा होतोय. जायचंय गावात, आबा येते ना आता. साडेपाच वाजत आल्यात. म्हणलं व्हिडिओ काढा, परत लय लेट झालं का नाही परत राडा होतो. पाच झालं. ओके, इथं तर काहीच नाही, माझ्या मागात उडदाचा मोड नाही दिसला होता मला. आणि दायची गुरं आहेत तिकडं वर टुडून टुडून घंट्या वाजते ते. आणि असं आहे मस्तपैकी. आणि आमच्या आद्या नांक्या मला वाटतं शाळेतनं आले असते ना बहुतेक आता. संग्रामलाची शारला सुट्टी आले गँग. आणि मित्रांनो, आज रोपाव घेतला औषध फवारून, दुपारी दोन अडीच वाजता फवारलं. आणि मग आता झालो निवांत. काय अजून काही साईड इफेक्ट दिसा नाही जळ्याला काय गवताचा, सकाळपतूर दिसेना असं माझा अंदाज आहे. रात्री पाऊस झाला पण लय काय झालं नाही, चिकू लागतोय चपलाला पण एवढा काय झाला नाही, थोडा टिपका झाला आणि बंद झालं परत. आणि असं आहे विषय. म्हणलं आलोय रानात तर करा चालू व्हिडिओ, म्हणलं परत काढणं होतंय नाही होतंय, त्यामुळे घेतलं हाती काम लगेच. काय नाही मित्रांनो, आमचा छेकभाऊ हे आज निवांतच आहे, कोण नाही रानात आज, काय काम फिम नाही. आणि हो का गवत काढलेलं रानात बी उडीत पाताळ झाल्यामुळे तो गवत फिरवून गवत होते. हो काँग्रेस आणि तीन तुम्हाला दिसतोय ना मागं, आमच्या उडदात बी आहे गवत. काढलं तरी परत गवत होते, कारण की बारके टिकले असतात का नाही गवताचे, ते भरपूर आहेत, त्याच्यामुळे गवत डबल डबल होतंय. आणि हो का इथं मकाचं कसं मोड आलेला, कणीस बी आलंय मस्तपैकी एक. आणि आहे असा विषय. बघू आता कसं नियोजन होतंय सकाळनं. मारलंय तर खरं औषध, मग इफेक्ट होतोय का नाही काय माहीत. किती पत किती गावात जळतंय काय, गावात लय झालंय मित्रांनो.
काय सांगा तुम्हाला आता किती गवत झालंय ती रोपात. आणि अजून बी इकडून हो का या नगरकाल्या साईडने आबाळ निघतं या तिकडल्या साईडला बघा, हो का ढग ढग दिसतात का तुम्हाला? हो का वाहतात, पण वातावरण बी दमट आहे, पण पावसाची काय चिन्ह वाटा नाहीत अजून अशी, म्हणजे रिअलमध्ये काय पाऊस येईन बाबा असं वाटा नाही. चावतंय लय चावर, काय सांगा तुम्हाला. रानात आलोय तरी हाताने हिन खाजवायला लागल्यात खसा खसा खसा, मच्छर बी लय चावतात, काय सांगा तुम्हाला. आमच्या अनुभवच्या जरा थोडं रोग पडल्यानं झालेत रोपांवर. आमच्या अनुभवच्या रोपाचं दृश्य दावतो तुम्हाला. हो का असं पिवळं झालंय बघा, हो का असं दिसतंय का, असं पिवळं पडल्यावर असं पिवळं पडलंय बघा. काय झालंय काय माहिती आता, काय असेल ते असेल, आमचं बी झालंय. काय करता नाही इलाज आहे, निसर्ग पुढं नो चॅलेंज आहे. रोग पाडायचं बी निसर्गाच्या हातात आहे न सगळं निसर्गाच्या हातात आहे, माणसाच्या हातात काही नाही, असा आहे विषय. आणि येल तर तो का डीपीच्या पार मागणं वाढणे दिसतात तुम्हाला, तो का तो तयावर वर चाललंय या मस्तपैकी. कोणाच तरी गाडी आली, कोण आहे काय कळा नाही. वाजली एकदा डर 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 डर. काय बाय उडीत जळ्याला वाळून गेलाय काय बाय, हिरवगार आहे अजून काय, मला तर काय धोरणच कळा नाही उडदाचं मित्रांनो. चाललंय असा ह्या वर्षी काय बी म्हणा मित्रांनो, पण उडदाची पिकं काय चांगली नाही, मनावाशी पिकं नाहीत. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी जास्तच बेकार झाली. पाऊस नाही झाला टायमाला, रोग पडला आणि खुंगणी लागली आणि राडा झाला सगळा, असं विषय ना. आता गरम होतंय सध्या भरपूर, बघू आता पावसाचा काय विषय होतोय काय नाही. मी बी चाललोय घराकडे डिगे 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 डिगे. आमच्या अण्णाने इथं वड्याच्या कडेला शिवरी लावायचं नियोजन चाललंय. मग तिथनं दोन सऱ्या काढल्या आणि सोडल्या आणि तो का त्या पूल पुतोर सोडले ते त्यात लावायचं नियोजन आहे वाटतं अण्णाचं काहीतरी. काय लावते काय माहिती आता. आता त्यात त्याच्या पलीकडल्या साईडला शिवरी एक रांग, अलीकडे काय शिवरी लावतात का दुसरं काय लावतात काय माहीत नाही, नाही काहीतरी. तुम्हाला येलताराचं दृश्य तिकडून दावलं होतं, जवळ न धावतो कुठं चाललेत बघा ते मेन लाईनला चिटकाय चालल्यात. हो का दिसलं का वर, असा विषय. बाकीचं काय नाही मित्रांनो, आलो इकडं ना आमचं रोपाचं तुम्हाला दृश्य दावतो, पिवळं पडलंय.
दिसलं का? इकडे धावतो. तुम्ही म्हणता एकच सारा धावतो का, सगळं धावतो, असं झालंय पिवळं पडल्यावानी. लाईट काय नाही, सहा वाजता लाईट येते. येईन आता अर्ध्या तासात, साडेपाच वाजल्यात, लाईट येईनच आता थोड्या वेळात. आणि काय नाही मित्रांनो, इथं खत टाकाय बादली होती एक मित्रांनो आमच्यावाली लोखंडी, त्याच्यावर ट्रॅक्टर गेला, ती चपटीच झाली. आता सरळ कशी व्हायची, टाकून दिली एक कडेला. ते लाकडं टो लाकडं तोडली. इथं आमची टी पाण्याची मस्तपैकी. बाकीचं काय नाही मित्रांनो, तुम्हाला हेच लावण्याचा प्रयत्न आज काय केलं. <clears throat> सकाळ सकाळ दहा वाजता गेलतो औषध आणाय. औषधाचा भरपूर रेट वाढल्यात. पाच पंपाचं तणनाशकाचं औषध भेटतंय पाचशे रुपयाला. आणि बघा फवारले दहा एम एल दहा एम एलनीच मारले. ते म्हणला परत लागवड केल्या पंचवीसनी मारलं तरी जमते, पंचवीस एम एलनी. आता दहानीच मारा म्हणला, रोप बारीक असतं, रोप जळून जाईन म्हणला. म्हणलं बरं, दुकानदाराचं बी ऐकलं पाहिजे. लई मनाचा कारभार केल्यावर राडा होतो ना थोडा. बाकीचं काय नाही विषय. दिदीची आणि त्यांची वाट बघतोय कधी करमाळ्याला येतात काय, म्हणजे मला गावात जायला. हो, असा विषय आहे. बाकीचं काय नाही मित्रांनो. टँगो चार्ली खेळ चाललाय माझा. हो का असा. हे आमची वाट, हे आमचं कांद. ह्या वर्षी नुसतं कांद्यावर धडाका उठून द्यायचा आहे. कांद्याशिवाय ह्या वर्षी टार्गेटच नाही. परडू नाही तर तोट्यात जावं, फक्त ओनली कांदा पिकवायचा आम्हाला. आता हिथनं हिथनं पुढं कांदाच पिकवायचा आपल्याला, बाकीचं काहीच नाही. नुसता कांदा, ओनली कांदा हाणायचा आपल्याला. मित्रांनो गुरं बी कमी करायचे. गुरं इतकी ठोईच नाही तर अकरा गुरं झालेत, आता गाई झाली अजून एक यायला. आणि इतक्या गुरांचं काय करायचं आहे आपल्या? गुरं टाकायचे तर जरा निमी अर्धी कमी करायच्या. लय ताप होतोय आबाला. इतके गुरं म्हणल्यावर सांभाळायचं लय अवघड आहे. दहा अकरा गुरं सांभाळायची, दोन चार इकडं पळत्यात, दोन चार इकडं पळत्यात. मा काय सांगावं तुम्हाला, गुरांच्या तारा आहेत वेगवेगळ्या सगळ्यांच्या. माणसाच्या प्रत्येक माणसाच्या वेगवेगळ्या तारा असतात, तशा गुरांच्या वेगवेगळ्या तारा आहेत. हो, खारुताई चालली पोलवर, खारुताईला तवा तिकडं वर, तो का त्या पोलवर दिसते का नाही काय माहीत तुम्हाला. आली वाटतं खाली. म्हणाव हाय ते आयुष्य नीट जाईल, नाही तर राडा होऊ शकतो.
असा विषय आहे मित्रांनो. मित्रांनो, माझा व्हिडिओ आता मी करतो एंड अशा प्रकारे. आता झाला दहा मिनटाचा, तुमच्यावर केला आजचा विषय शेअर केलं, बाकीचं काय नाही. हे एक बोरीचं झाड काढायचं मित्रांनो आम्हाला. हो काही काय पोलचे जरा नीट पोलचे जरा बुडात आहे, त्यामुळे काढून टाकायचे. बघू काढू आता जरा. पोलचं भ्या वाटतं, जेसीबीने काढायचं म्हणलं का नाही पोल पडायचं भ्या वाटतंय. पोल काढल्यावर पोल पडल्या डीपी पडेल, कुटाणा जास्त वाढन, त्यामुळं मग ती कॅन्सल केले. तोडूनच काढावं लागेल, तोडून काढायचं त्याला येलतार त्याचा बुडत दिसाना इतकं त्याला येलतार आणि गुरफाटलं हो, आतलं काय दिसानाच आहे बुडाचं. चला मित्रांनो, दहा मिनिटाचा व्हिडिओ झाला, व्हिडिओ करतो एंड. भेटू सकाळच्या भागात. चला रामकृष्ण हरी, बाय बाय.